नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला nasta सेंटरसारखी तरीदार कट आलेली हिरव्या वाटाण्याची उसळ रेसिपी बनवून दाखवणार आहे. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आठ ते दहा जणांना पुरेल इतकी प्रेशर कुकरमध्ये सोप्या पद्धतीने अशी मस्त चमचमीत रेसिपी परफेक्ट माप व टिप्ससह हिरव्या वाटाण्याची उसळ रेसिपी नक्कीच तुम्ही सहज बनवू शकाल. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा व व्हिडिओ आवडल्यास प्लीज तुमच्या आपल्या Shandar marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आठ ते दहा लोकांसाठी हिरव्या वाटाण्याची उसळ बनवायची असेल तर आपल्याला जवळपास चारशे ते पाचशे ग्राम आपल्याला हिरवे वाटाणे पाहिजेत. आता हिवाळा आहे तर मार्केटमध्ये हिरव्या ताज्या वाटाण्याचा सीझन असतो. तुम्ही एरवी कधीही बनवत असाल आणि हिरवे वाटाणे उपलब्ध नसेल तर फ्रोझन वाटाणे सुद्धा वापरू शकता किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा हिरवे वाटाणे भेटतात, पण ते ताजे नसतात, ते कडक असतात. त्यासाठी तुम्हाला रात्रभर त्याला भिजत ठेवावं लागेल. आणि वाटलंच तर तुम्ही वाटाण्यापासून ही उसळ बनवायची नसेल तर तुम्ही मोड आलेले मूग किंवा मटकी सुद्धा वापरू शकता. चला तर याचा मी मसाला सुद्धा लगेच तुम्हाला बनवून दाखवतो. तर इथे मसाला बनवायसाठी आपल्याला पाच कांदे लागणार आहे. पाच मोठ्या साईजचे कांदे घ्या आणि ह्याला बारीक कापून घ्यायचं नाही, ह्याची एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता ह्यासोबतच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. आणि मिक्सरला वाटून घेताना कांदे प्युरी होत नसेल तर थोडंसं पाणी वापरू शकता, कमीत कमी दोन चमचे पाणी वापरू शकता तुम्ही. तर मंडळी मस्त अशी बारीक प्युरी करून घेतलेली आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कमीत कमी दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. आणि प्युरीच का करायची आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. आता थोडा वेळ ह्याला साईडला ठेवू. तर मंडळी जितक्या क्वांटिटीमध्ये आपण कांद्याची प्युरी बनवून घेतली तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला टमाटरची प्युरीसुद्धा बनवून घ्यायची आहे. म्हणजे जवळपास मी इथे पाच मोठ्या साईजचे टमाटर घेतलेले आहे. आता ह्याचीसुद्धा एकदम बारीक प्युरी बनवून घेतो मी. तर मंडळी मस्त अशी एकदम बारीक प्युरी बनवून घेतलेली आहे. टमाट्याची साल राहत असेल तर एकदा ह्याला चाळणीने गाळून घ्या, म्हणजे एकदम बारीक प्युरी आपल्याला रेसिपीसाठी भेटेल. चला तर फटाफट आपण रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि तेल मी किती घेतलेलं आहे, जवळपास चार ते पाच मोठ्या पाळात तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही कोणतेही वापरू शकता किंवा तेल अर्ध आणि बटर अर्ध असं वापरू शकता. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि जिरे चांगल्या प्रकारे चटकायला लागलं तर ही पेस्ट वापरायची आहे, म्हणजे कांद्याची पेस्ट वापरायची आहे. आता या पेस्टला जवळपास आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पेस्टच बनवून घ्यायची आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं कांदे कापून घ्यायचं नाही, पेस्ट बनवून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला उसळला तरी एकदम मस्त दाणेदार पाहिजे, त्याचं टेक्स्चर दाणेदार पाहिजे, त्यासाठी आपल्याला पेस्टच बनवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं असं परतवून झालं की ही प्युरी लवकर फ्राय होण्यासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवावं लागेल. जवळपास दोन ते तीन मिनिटं ह्याला झाकून ठेवा आणि मध्ये मध्ये चमचा चालवत जावा, नाहीतर ह्याच्या बुडाशी प्युरी चिटकून राहील आणि पूर्ण ग्रेव्हीचा फ्लेवर बिघडणार. जवळपास इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. हम्म, ह्याचा कच्चा वास गेलेला आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर आता ह्या वेळेसच आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटरची प्युरी ॲड करायची आहे.
आता टमाटर लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ वापरल्याने काय होणार, एकतर टमाटर लवकर शिजेल आणि टमाटरला जास्त पाणी सुद्धा सुटणार नाही. या उसळच्या ग्रेव्हीला तुम्हाला दाणेदार टेक्स्चर पाहिजे असेल, म्हणजे जसं की नाश्ता सेंटरमध्ये एकदम दाणेदार ग्रेव्ही भेटते ना, एकदम तरीदार, त्याच्यासाठीच आपल्याला ह्या दोन्ही जिन्नसांची प्युरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही हे दोन्ही जिन्नस बारीक कापून घेतलं तर तेच टेक्स्चर येणार नाही जे आपल्याला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की प्युरी का बनवायची. तर ह्या दोघांना आता एकजीव केलं की पुन्हा ह्याला एक दोन ते तीन मिनिटापर्यंत झाकून ठेवू, म्हणजे ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटायला पाहिजे. तर मंडळी जवळपास दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. अरे वाह, काय तेल सुटलेलं आहे. मी तुम्हाला ह्याचं टेक्स्चर दाखवतो. हे पहा, काय मस्त दाणेदार झालेला आहे, एकदम अप्रतिम चव येणार तुम्ही प्युरी बनवून ही उसळची रेसिपी केली तर. तर मंडळी आता ह्या वेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये पावडर मसाले वापरायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या ग्रेव्हीची चव एकदम अप्रतिम भन्नाट येण्यासाठी एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे आहे उसळ मसाला. हा लहान पॅकेट मी उसळ मसाला वापरत आहे. आता ज्यांच्याकडे उसळ मसाला नसेल तर काय करायचं, त्या जागी तुम्ही पावभाजी मसाला वापरू शकता. आता ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करत एकाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे की मसाले जळू नये म्हणून गॅस एकदम मंद आचेवर करा. जवळपास एक ते दीड मिनिटं ह्याला परतून झालेला आहे आणि मस्त ह्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आणि आता ह्या वेळेस आपल्याला हिरवे ताजे वाटाणे ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे चमचा चालवत एक ते दोन मिनिटापर्यंत एकजीवही करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. कुकरमध्ये केलं की ह्याला जास्त वेळ लागणार नाही आणि परफेक्ट अंदाजही येणार. शिवाय कुकरमध्ये बनवलं वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो. आता मंडळी हे चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे सुद्धा आणि एक ते दीड मिनिटं ह्याला परतून सुद्धा झालेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये जवळपास एक कप पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणीच वापरायचं आहे, नॉर्मल थंड पाणी वापरू नका. आणि पुन्हा काही सेकंद चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. एकदम झटपट अशी ही उसळ रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडे आवडेल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे एकजीव झालं, ह्याला ढाकण लावायचं आहे आणि ह्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत गॅसला मध्यम आचेवर ठेवून. तर मंडळी मी दोन शिट्ट्या काढून घेतला आहे आणि कुकरही थंड झालेला आहे. शिट्टीमधील हवाही पूर्ण गेलेली आहे. आता कुकरचं ढाकण काढून दाखवतो मी तुम्हाला. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे. रेसिपी पूर्ण तयार झाली नाही तरी सुद्धा एकदम मस्त सुगंध येत आहे. तर आपण आठ ते दहा जणांसाठी ही उसळची रेसिपी बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला इथे आणखीन पाणी पाहिजे. तर मी इथे दोन ते तीन कप पाणी घेत आहे, म्हणजे जवळपास ह्याला आरामात आठ ते दहा जण खाऊ शकतात. आणि आता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा घट्टपणा आलाच पाहिजे. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा बेसन घेतलेला आहे आणि या अर्ध्या चमचा बेसनमध्ये दोन चमचे पाणी मिक्स करू.
आणि चांगल्या ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे गाठी न पाडता. बेसन टाकल्याने काय होणार, ग्रेव्हीमध्ये थोडासा घट्टपणा येणार. मी जितकेही तुम्हाला सर्व जिन्नसांचे माप सांगितले आहे ते एकदा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता, तुम्हाला कळत नसेल तर. गाठी न पाडता हा गोळ तयार झाला की या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचा आहे आणि ह्याला पुन्हा एकदा चमचा चालवून एकजीव करायचा आहे. आता तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तर आणखीन एक अर्धा चमचा तुम्ही बेसनाचा घोळ वापरू शकता. मला तर ही ग्रेव्ही जास्त घट्ट पण नाही पाहिजे ना जास्त पातळ पाहिजे, म्हणून मी अर्धा चमचा इथे बेसन वापरलेला आहे. आता हे चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता जवळपास एक तीन ते चार मिनिटं ह्या कुकरवर असं झाकण ठेवायचं आहे. शिट्टी लावून घेऊ नका. शिट्टी लावून घेतलं की वाटाणे जास्त प्रमाणात शिजणार आणि त्याला थिकनेस जास्त येणार, म्हणजे घट्ट जास्त होणार. म्हणून आपण तीन ते चार मिनिटं असं झाकण लावूनच गॅसला एकदम मंद करून ह्याला छानशी उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर मंडळी मी दोन ते तीन मिनिटं असं झाकण लावून शिजवलं, मग गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर ह्याला चांगल्या प्रकारे थंड होऊ दिलं आहे. हे पाहू शकता काय मस्त भारी कट आलेला आहे. गॅस बंद केल्यावरच ह्याला कट मस्त येतो, म्हणजे ही ग्रेव्ही थोडीशी थंड झाली ना आपोआप कट येतो. आता ह्याच्यावर थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करूया. काय मस्त घमघमाट सुटला आहे. एकदा माझ्या पद्धतीने हिरव्या वाटाण्याची उसळ रेसिपी बनवा, जबरदस्त लागते ही चवीला.
आणि याचं स्ट्रक्चर पाहू शकता, जसं पाहिजे मला तसं झालेलं आहे. तुम्हाला जास्त घट्टपणा आवडत असेल तर थोडंसं पाणी कमी वापरा, म्हणजे एकाच कप पाणी कमी वापरा. मी भात आणि पाव दोन्ही बरोबर खाणार आहे, त्यासाठी मी इथं मीडियम थिकमध्ये हे ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आणि उसळ ही मस्त प्रॉपर एकदम शिजून ह्याला मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. पाहू शकता काय मस्त दिसत आहे. आणि ह्याचं कट ही बघा किती भारी दिसत आहे. अशी मस्त सर्विंग बॉलमध्ये काढून घेतलं तर ह्याच्यावरती ही घाटिया टाकणार आहे, म्हणजे हे जाड शेव टाकणार आहे. असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. मस्त असा कांदा टाकायचा आहे वर. एकदा माझ्या पद्धतीने अशी हिरव्या वाटाण्याची उसळ बनवा, नक्कीच घरच्यांना सर्वांना आवडेल. आणि असं वरतून लिंबू पिळा, असं वरतून कांदा टाका, लिंबू पिळा. मस्त चटपटीत ही हिरव्या वाटाण्याची शेव तयार झालेली आहे. आणि हा मस्त चटपटीत घाटिया बनवून ठेवलेला आहे, तोही या प्लेटमध्ये काढून घेतो. हे मी गार्निशिंगसाठी घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे पूर्णपणे. तर मंडळी आजची ही चमचमीत हिरव्या वाटाण्याची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर असाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.